एक होता कावळा. त्याला तहान लागली. त्याला एक माठ दिसला. तो माठावर येऊन बसला. माठात पाणी कमी होते. ते खोल होते. कावळा पाणी पिऊ शकला नाही. कावळा तेथून उडाला. त्याला नारळपाणी पीत असलेला मुलगा दिसला. तो नळीने पाणी पीत होता. कावळ्याला युक्ती सुचली. कावळ्याने इथे तिथे पाहिले. त्याला एक नळी दिसली. त्याने नळी उचलली आणि कावळा तेथून उडाला. कावळा पुन्हा माठावर येऊन बसला. त्याने माठात नळी घातली. चोचीने नळीतून पाणी ओढले. अशाप्रकारे कावळ्याने त्याची तहान भागवली.